श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. चला तर मग ह्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत तर आज बुधवार, पितृपक्ष संकष्टी चतुर्थी, उपवास कसा पकडावा, नैवेद्याचं नेमकं काय करावं हे ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पितृपक्षात संकष्टी चतुर्थी आल्यास काय करावं तर यावर्षी 10 सप्टेंबर रोजी 10 सप्टेंबर 2025 रोजी आहे. तुम्ही या वर्षी पितरांचे श्राद्ध आणि गणपतीची पूजा दोन्ही करू शकता का? कारण या दोन्ही गोष्टी शुभ मानल्या जातात आणि गणपती पितरांच्या विघ्नांना दूर करतो. तुम्ही पितरांना तर्पण करू शकता आणि संध्याकाळी गणपतीची पूजा करून उपवास सोडण्यापूर्वी नैवेद्य दाखवू शकता. तर संकष्टी किंवा उपवासाच्या दिवशी श्राद्ध तिथी आल्यास नैवेद्य ठेवावा की नाही हा खूप जणांना प्रश्न पडतो. यंदा 8 सप्टेंबर रोजी पितृपक्ष सुरू झाला आहे आणि 21 सप्टेंबर रोजी सर्व पितृ अमावस्येने त्याची सांगता होणार आहे. अशातच 10 सप्टेंबर रोजी संकष्टी चतुर्थी आली आहे. 15 दिवसांचा हा काळ, त्यात अनेकांचे वारानुसारही उपवास येऊ शकतात. अशा वेळी श्राद्ध विधी आणि स्वयंपाक याचा सुवर्णमध्य कसा काढता येईल याबद्दल सविस्तर माहिती ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. पितृपक्ष 2025 पितृपक्षात 4 ग्रहांचे गोचर, 7 राशींना लाभ, धनलाभाची पुरेपूर संधी, नशिबाचीही साथ. अनेक गोष्टींचा बारकाईने विचार केल्यावर लक्षात येतं की धर्मशास्त्रात प्रत्येक गोष्टीचे उत्तर आपल्याला सापडते. जसे की सध्या सुरू असणारा पितृपक्ष आणि त्या अंतर्गत येणारे उपवास पाहता गृहिणींसमोर नैवेद्याचा प्रश्न उभा राहतो. जसे की काही वेळा योगायोगाने संकष्टी, प्रदोष, एकादशी अशा उपवासाच्या दिवशी श्राद्ध तिथी येते. यावेळी पितरांना नैवेद्य काय दाखवावा ही अडचण निर्माण होते. यावर धर्मशास्त्राने दिलेला तोडगा प्रभावी ठरू शकतो. तो काय आहे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. उपवासाच्या दिवशी पितरांची श्राद्ध तिथी आली असता सूर्योदयानंतर सुमारे 7 तास तिथी असल्यामुळे व्रत दिनाच्या आदल्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी ती तिथी राहणार आहे का हे पंचांगात किंवा दिनदर्शिकेवर दिलेल्या माहितीत पाहून घ्यावे किंवा आपल्या जाणकारांना विचारावे. पंचांगानुसार उपवासाच्या दिवशी श्राद्ध तिथी येत नसेल तर काही प्रश्नच उद्भवत नाही. परंतु उपवासाच्या दिवशी श्राद्ध तिथी येत असेल तर हस्तश्राद्ध करायचे असेल तर ज्यांचा उपवास नाही असे ज्येष्ठ ब्राह्मण भोजनासाठी तुम्ही निमंत्रित करावेत. उपवास नाही असे ब्राह्मण उपलब्ध नसतील तर नातेवाईकांपैकी उपवास नसलेल्या व्यक्तीला श्राद्धाचे अन्न अर्पण करावे आणि पितरांजवळ तशी अडचण व्यक्त करावी. श्राद्धांचा नैवेद्य दाखवणाऱ्या व्यक्तीचा उपवास असेल, जसे की संकष्टीचा उपवास, एकादशीचा उपवास, गुरुवारचा उपवास असेल तर अशा व्यक्तीने प्रत्यक्ष भोजन न करता श्राद्धाचा नैवेद्य ब्राह्मणाला, गाईला, कावळ्याला आणि कुत्र्याला वाढून स्वतः मात्र ते अन्न केवळ हुंगावे आणि सायंकाळी उपवास सोडते समयी श्राद्धाच्या जेवणाचे अन्न नैवेद्य म्हणून समजून भक्षण करावे. पितृपक्षात पितृऋण का फेडायचे आणि त्यामुळे कोणते लाभ होतात? तर काही संप्रदायानुसार एकादशीचे श्राद्ध दुसऱ्या दिवशी करण्याची प्रथा आहे, परंतु शास्त्रानुसार श्राद्ध तिथी ओलांडू नये. श्राद्धाचं जेवण आपण पितरांसाठी करत असतो, म्हणून आपल्या उपवासासाठी त्यांना उपाशी ठेवणं किंवा पर्यायी फराळ पदार्थांचा नैवेद्य दाखवणं उचित नाही, तसेच शास्त्राला धरूनही नाही. या गोष्टींची खबरदारी काळजी घेता उपवासाचा बाऊ न करता पितरांचे श्राद्ध वेळच्या वेळेस करावे आणि उपवास सोडताना तो नैवेद्य आपण ग्रहण करावा, हे चांगले ठरेल. तर या संकष्टी चतुर्थी दिवशी काय करावे? श्राद्ध आणि तर्पण. पितृपक्षात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला तुम्ही पितरांसाठी श्राद्ध विधी आणि तर्पण करू शकता. त्यानंतर गणपतीची पूजा. गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत, त्यामुळे पितृपक्षातील संकष्टी चतुर्थीला गणपतीची पूजा केल्याने पितरांचे विघ्न दूर होतात आणि घरात शुभ कार्य घडतात असे मानले जाते. त्यानंतर नैवेद्यामध्ये काय करावे? पितरांना तर्पण केल्यानंतर तुम्ही गणपतीला नैवेद्य दाखवून आपला उपवास सोडू शकता. त्यानंतर उपवास कधी सोडावा? तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास करणे शुभ मानलं जातं आणि पितृपक्षाच्या दिवशी केलेल्या गणपती पूजेमुळे पितरांनाही पितरांचाही शुभ आशीर्वाद मिळतात असे मानले जाते. जर ह्या दिवशी काय टाळावे तर अयोग्य कृत्य. पितृपक्षात काही विशिष्ट गोष्टी टाळल्या पाहिजेत, कारण अशा कृत्यांमुळे पितर नाराज होऊ शकतात. या काळात शास्त्रानुसार नियम पाळावे लागतात. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्या सगळ्यांपर्यंत मला पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.